येत्या 22 तारखेला कोट्यवधी रामभक्तांचं स्वप्न हे साकार होत आहे. Ayodhya मध्ये 22 तारखेला श्रीराम मंदिरामध्ये प्रभू रामाची मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये दिवाळी साजरी करा असं आवाहन पंतप्रधान Narendra Modi यांनी केलं आहे. या पार्श्वभूमीवर आपण पाहू शकता कल्याण शहरात देखील 22 तारखेची एक जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. विविध राजकीय पक्षांनी कल्याणमधील या चौकामध्ये कंदील बनवण्याची ऑर्डर केलेलं आहे. या चौकामध्ये जवळपास 20 ते 25 कारागीर हे बांबूपासून कंदील बनवण्याचं काम करतात. विविध उत्सवाच्या दिवशी देखील या ठिकाणी कंदील बनवले जातात. तसंच 22 तारखेचा औचित्य साधून यंदा विविध राजकीय पक्ष तसेच नागरिकांनी देखील प्रभू श्रीरामाच्या कंदिलाची ऑर्डर या कारागिरांकडे केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता हे काम या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर आपण त्या कारागिरांसोबतच आता बातचीत करूया. दादा, काय सांगशील, किती कंदील बनवायची ऑर्डर आहे, एकंदरीत किती कारागीर इथे हे काम करतात?
इथे कारागीर टोटल 20 जण आहे, 20 बनवणारे जण आहे. आम्हाला 20 कंदीलची ऑर्डर दिली आहे. असे सर्वजण बनवून राहिले आहेत. आणि
कुठल्या म्हणजे राजकीय पक्ष, नागरिक असे कोणी कोणी ऑर्डर केलेलं आहे?
पक्षांच्या BJPवाल्यांनी दिली आहे आणि नागरिकांनी पण दिली छोटा मोठा कंदीलचे.
एकंदरीतच या 22 तारखेच्या Ayodhya ला होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त कल्याण शहरात देखील जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. दिवाळीचं वातावरण या 22 तारखेला निश्चितच कल्याण शहरामध्ये देखील दिसून येईल. अभिजित देशमुख, Saam TV, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.